रेडी.
चला, आजच्या या पत्रकार बैठकीला उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आपण सर्वांना सर्वप्रथम पत्रकार दिवसाची शुभेच्छा देतो.
मराठी.
हा, आजची महत्वाची बैठक आपण केली. या तुम्हाला सर्व बोललं की 9 तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची जाहीर सभा आहे. या मीरा भाईंदरसाठी अनेक संकल्प आमचं फडणवीस साहेबांनी घेतले, ते लोकांसमोर मांडणार की मीरा भाईंदर भविष्यात कसं असणार, मीरा भाईंदरसाठी सरकारची काय काय योजना आहे, मीरा भाईंदरला काय काय मिळणार आहे, या संदर्भात जाहीर सभाचं आयोजन केलेलं आहे. 9 तारखेला शुक्रवारी संध्याकाळी 4:30 वाजता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या मैदानात केलेला आहे. तर आपण सर्वांना ही माहिती आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आणि नागरिकांपर्यंत पोहोचावी, हा आजचा एक विषय आहे. त्यासाठी आपण सर्वांनी ही बातमी करावी अशी आपणास विनंती आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी मीरा भाईंदरवर ज्या प्रकारे प्रेम दाखवलंय, मेट्रो असेल, रोड असेल, सूर्या प्रकल्प असेल, इतर गोष्ट असेल, अजून ज्या ज्या गोष्ट आम्ही मागू त्या त्या गोष्ट ते देणार आहेत. ते रिडेव्हलपमेंट बद्दलही बोलणार आहेत की आमची योजना काय आहे, या शहरामध्ये ट्रॅफिक बद्दलही ते बोलणार आहे, या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दुले, चर्ची, असामाजिक तत्व यांच्यासाठी उपाययोजना काय करणार, या अनेक विषयावरती चर्चा करतील. मीरा भाईंदरचे स्थानिक विषय आणि राज्याचा विषय यावर होणार आहे. दुसरा विषय असा आहे की आज आमचे भाईजांनी बरेचसे आरोप प्रत्यारोप केले. त्या खरं खरं त्यांना भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही लढते हे सोडून त्यांनी नरेंद्र मेहता, नरेंद्र मेहता, नरेंद्र मेहता, मला एवढे ते घाबरतात मला कधी माहीत नव्हतं. कारण निवडणूक पक्षाची आहे, ऐकून घ्या. आम्ही ज्यावेळी बोलतो पक्ष, भारतीय जनता पक्ष मैदानात आहे, शिवसेना मैदानात आहे, पण ते वारंवार व्यक्तिगत जायचं का दाखवतात. आणि हे जे आरोप माझ्यावर जे केले, सगळे आरोपची परीक्षा मी 2024च्या निवडणूकमध्ये देऊन आलो. तदनंतर मला लोकांनी निवडून दिलं आणि एकतर्फा निवडून दिलं असं बोलायला हरकत नाही. हे सगळे आरोप प्रत्यारोप झाले, विषय असा आहे. आणि जसं मी आपल्याला सांगितलं की आम्ही ज्यावेळी शिवसेना युतीसाठी आले होते त्यावेळी आम्ही सगळे आरोप त्यांच्यावर जे होते ते मांडले की त्यांनी काय काय केलंय. आम्ही छुपा असं काही ठेवलं नाही. युतीची बैठक घ्यायचा अगोदर आम्ही सांगितलं त्यांना, हे भाषणात सांगितलं संकल्प सभेमध्ये. त्यांनी काय केलं, युती नाही झाली तर खट्टे अंगूर. मग तुम्ही हे पहिलाच सांगायला पाहिजे होतं मी कसं आहे, मग आमच्याकडे युतीसाठी कशाला आले? पत्रकार बंधू आहे, पहिला तरी सांगितलं मी छोट्या लोकांशी नाही बोलणार, मोठ्या लोकांशी बोलणार. मला बोला त्यांना, त्यांना वरती कोणी घास टाकली नाही. मग शेवटी त्यांना खाली माझ्याकडे जावं लागलं. मी तर फोनही नाही उचलला अशा व्यक्तीचा. नंतर त्यांनी मला प्रदेशात सांगितलं, मग प्रदेशवाल्यांनी मला फोन केलं, मग मला देवेंद्रजी सांगायला लागले, बाई तुम्ही त्यांना वेळ द्या. मग ते वेळ दिली त्यांना. ते वेळ दिल्यानंतर ते इकडे आले, त्यांनी आमचा प्रस्ताव दिला की तुम्हाला एवढंच जागा देता येईल. ते नंतर गेले. नंतर त्यांनी परत त्यांचं आम्हाला विनंती केली की नाही 24 तासामध्ये काहीतरी करा. आम्हाला तर कधी युती यासाठी करायची नाही, कारण शिवसेनेने मीरा भाईंदरमध्ये नेहमी गद्दारी केली, हे मी बोलत नाही, हे सरनाईक साहेबांनी अनेकदा सांगितलं की 2019 मध्ये आम्ही त्याला पाडलं, आम्ही त्याला पाडलं. म्हणजे असे गद्दार लोकांबरोबर कसं जावं हे मी नाही सांगत, त्यांनी स्वतः सांगितलं. पत्रकार विटनेस अनेक व्हिडिओ आपल्याकडे असतील अशा प्रकारचं. आम्हाला गद्दाराबरोबर कधी युती करायची आवश्यकता नाही, कारण की केली असती तर मागून काय झालं असतं की आम्ही जागा लढतो ते लढतो, ते आम्ही पाडण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला असता. आताही त्यांनी छुपी युती केलेली आहे. मी आपण अनेकदा आपल्याला सांगितलं की ते छुपी युती त्या लोकांनी ते केली आहे. मी आपल्याला आज एक फोटो सुद्धा दाखवतो की तुम्हाला ते क्लिअर होईल की कशा प्रकारची छुपी युती त्या लोकांनी केली. ते नाही बोलत होते ना की आम्ही नाही केली, नाही केली, नाही केली, तर आपल्याला समजेल की आता उदाहरण सांगतो. हे बघा, काँग्रेसचे राऊफ कुरेशी आणि कॅटलिन परेरा, प्रतिभा पाटील हे एकत्र प्रचार करतात आहे. आता शिवसेना आणि काँग्रेसचा काय संबंध आहे? एकत्र प्रचारला चालले आणि हे एकत्र रॅली सुद्धा चालू आहे त्यांची. माझ्याकडे एक सुद्धा फोटो आहे. म्हणजे तुम्ही भाईजान आहे, आम्ही काय चुकीचं सांगितलं का? छुपी युती. आणि युती करायची असेल तर ओपनली करा ना. काँग्रेस तुम्हाला काय अडवलं थोडी. आम्ही ओपनली युती केली ना आरपीआय बरोबर, आणि पॅम्पलेटवर नाव छापलंय की आरपीआय बरोबर युती आहे. आता आमचं सगळं त्या आठवले साहेबांचा फोटो असणार सगळं, त्यांनी सुद्धा मुझफ्फर राहुल गांधीचा फोटो छापावा ना, कोणी काय थांबवलं थोडी, त्यांना मोबाईल, आम्हाला काही घाबरायची आवश्यकता नाहीये. पण छुपी युती करण्याचं कारण आहे की हिंदुत्व त्यांनी सोडलेलं आहे. त्यांना असं लोकांना दाखवायचं दिशाभूल की आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, त्यांनी हिंदुत्व सोडलं आणि काँग्रेसचं दामन सांभाळलेलं आहे, हे आपल्याला सांगायचं. आरोप त्यांनी प्रतिआरोप जे केले, नीला सोन्स बद्दलचे जे आरोप केले ते आपण सर कोर्टाने त्यामध्ये आदेश केलं आणि दोषमुक्त केलं की हा चुकीचा गुन्हा आहे, खोटा गुन्हा आहे आणि तो निकाली सुद्धा दोष लागलेला आहे. पण त्यांनी हे विसरायला नको की त्याच्या मुलावर पण एखादा विदेशी बाईनी हल्ला केला होता, आरोप केला होता, ते एवढं लवकर त्यांना विसरता कसं आहे? खुद के घर में भी झाक लो, ईडीचे माझ्या घरी आले नव्हते, तुम्ही सुद्धा पळाले होते इकडे तिकडे, कितीतरी राहिले धावले करे केले आणि नंतर तुमचा केस आली तर तुम्हीच तो पत्र उद्धव ठाकरे दिलेला की भाजप बरोबर युती करून टाका. म्हणजे तुम्हाला ज्या ज्या वेळी अडचण येते भाजपचा आधार घेतात. हा पत्र त्यांनी आमच्या उद्धव ठाकरे त्यावेळी दिला होता ज्यावेळी ईडी मध्ये ते धावत होते. आज सेम परिस्थिती आहे. मीरा भाईंदरला महानगरपालिका भारतीय जनता पक्षाची येणार त्यांना चांगलं माहित आहे, म्हणून त्यांची पोल महापालिका खोलू नये म्हणून त्यांना युती पाहिजे होती. हे ते आणि ते लिंक होतात. त्यावेळी भाजप बरोबर जा, महाविकास आघाडी असताना हे पत्र लिहिणारे हेच सरनाईक होते, कारण त्यांना भीती आहे की माझा पोल कोण खोलू नको. आजही त्यांना माहित आहे महापालिका येणार आहे, आमचे सर्व लोकांची ते 2 कोटीचं विक्रम प्रतापचा खिचडीचा असू द्या की शिवार गार्डन असू द्या, हे सगळे बाहेर येणार आहे आता. कारण त्यावेळी सत्तेत आम्ही नव्हतो म्हणून हे सगळं दबून राहिलं होतं. 8 कोटीचा टेंट कोणी बांधलेलं होतं? हेच प्रताप सरनाईक साहेबांनी बांधला होता. 8 कोटी जे कधी चालूच झालं नाही. एक एक खुर्चीचा भाडा, खुर्चीचा भाडा 200 रुपये, 300 रुपये आणि खुर्ची येते नवीन 200 रुपयाला. अशा प्रकारचे अनेक घोटाळे येणाऱ्या काळात आम्ही बाहेर काढणार आहोत. आणि त्यापेक्षाही महत्वाचं जे बोलतात जमीन घरी घरी 7-12 7-12, मी मीरा भाईंदरमध्ये व्यापार करतो, हायेस्ट टॅक्स पेयर आहे, मला याचा अभिमानच आहे. त्याचा काही चोरी थोडी करतो. आमचं तर म्हणणं आहे की अजून या शहरामध्ये उद्योगपतींनी यावं, व्यापार करावं आणि शहराची इन्कम वाढवावी आणि लोकांना नोकऱ्या मिळावं. आम्ही तर अजूनही आज डिमांड करतोय की अजून कोणी उद्योगपती असेल तर या प्रत्येक राज्य विचार करतो की उद्योग या शहरात यावं. आम्ही उद्योगच करतोय, कोणाचा काही भडकत आहे. पण तुम्ही काय केलंय? पदाचा दुरुपयोग केलं. महानगरपालिका सॉरी सरकारी जमीन महाविकास आघाडी असताना विहानच्या नावाने आपण जागा घेतलेली आहे 8000 मीटर. त्याची मार्केट व्हॅल्यू आहे करीबन 60 ते 80 कोटीचा मध्ये. किती? 60 ते 80 करोड. आता मला सांगायचं आहे ती जागा तुम्हाला 3 कोटीमध्ये कशी भेटली? ही मार्केट व्हॅल्यू. सरकारी व्हॅल्यू किती आहे? तर साधारण अंदाजे 25 कोटी. किती? 25 ते 30 कोटी RR ready reckoner ज्याला आपण बोलतो सरकारी किंमत. मार्केट व्हॅल्यू किती? 80 कोटी. आपण आता एका मिनिटासाठी गृहीत धरू त्याने आपला पदावर गेलं, परंतु स्टॅम्प ड्युटी तुम्हाला 25 कोटीवरच लागते, तुम्ही 3 कोटीवर भरली. 5 दोषी आहे तर तुम्ही सुद्धा दोषी आहे, कारण की एखादा तुम्हाला जागा म्हणजे मी तुम्हाला फ्लॅट तरी फुकट दिलं, स्टॅम्प ड्युटी पूर्ण लागणार आहे, स्टॅम्प ड्युटी अर्धावर लागत नाही. मी उद्या तुम्हाला 10 रुपयावर बिल्डरनी फ्लॅट दिलं तर स्टॅम्प ड्युटी 10 वर लागणार आहे का? ही जागा 3 कोटीला तरी तुम्हाला दिली असेल तर तुम्ही स्टॅम्प कोटी स्टॅम्प ड्युटीचा गबन कितीचा केला आहे?
30 करोडचा आहे, मार्केट व्हॅल्यू 80 करोड आहे. म्हणजे 80 करोडची स्टॅम्प ड्युटी किती होते ते विचारा. म्हणजे स्टॅम्प ड्युटीच्या किमतीत तुम्ही खाली जागा घेतली आणि बँक तुमचंच आहे ना, दुसऱ्याचं काय? एवढंच नाही, आज माझ्याकडे तो पेपर नाही आहे. अजून एक 2 एकर जमीन तहसीलदारांनी प्रस्ताव पाठवला त्याच वेळी अजून 2 एकर जमीन अजून त्यांच्या संस्थाला पाहिजे. अशा प्रकारचा तुम्ही जमीन हडपायचं काम करतात आणि आरोप आमच्यावर करतात. वा रे वा. आज सनटेक हॉस्पिटल तुमच्या समोर आहे. 2020 ला ओपनिंग झाला. अख्खी महापालिकेची जागा एवढी मोठी एका बिल्डरला विकून टाकली. बदल्यात काय सांगा, हॉस्पिटल देणार. मग तुम्हीच त्याला पत्र दिलं की हे हॉस्पिटल बांधू नका, म्हणजे तुम्हीच उद्घाटन करतात. आम्ही तर त्यावेळी आंदोलन केलं की हा शहर हिताचा नाहीये, तुम्ही त्यामध्ये केलं, तुमचा भ्रष्टाचार होता, तुमचं देवाणघेवाण पूर्ण झालं नव्हता, म्हणून तुम्ही हॉस्पिटलचं काम थांबवलं. मग देवाणघेवाण पूर्ण झालं, हॉस्पिटल चालू झाला आणि ते खरोखर त्यांचा विरोध आहे. मग आता का शांत बसले, का काम बंद करायला लावत नाही? युडी खाता त्यांच्याकडे आहे, सर ते मंत्री आहे, का बंद करत नाही? ह्याचं मिनिंग असं आहे की तुमचा विषय संपला, देवाणघेवाण झालं आणि तुम्ही त्या हॉस्पिटलला परत परवानगी दिली. आता उदाहरण म्हणजे एका मंत्री काय बोलतो, आपलं चेना, इकडे चेना गावामध्ये आंब्याची मोठ्या प्रमाणात झाडं कत्तल केली आणि तक्रार पोलीस स्टेशन स्वतः देतात की रात्री कोणतरी आला आणि माझ्या जागेत कत्तल करून गेला झाडं. म्हणजे तुम्ही विचार करा, एक मंत्री एक आपल्या इकडचे त्यांचा खाजगी जागेत झाडं कापून जातो, त्याला ते माहित नाही, तर शहर त्याला दिलं तर काय होईल? त्यांचं आता शहर दिलं तर काय होईल? जो आपल्या जागात झाडाचं रक्षण करू शकत नाही तो शहर चालवायला मागतोय, असं तो मग रात्री तक्रार देईल की हे चोरी झालं, ते चोरी झाला. काही चोरी झाला नाही, लपून शपून कापले. त्यानंतर त्या जागेला मी शहराच्या नागरिकांना सांगू इच्छितो, त्या जागेला रस्ता नव्हता, पत्रकार सगळे विटनेस आहे, त्याला 37 खाली मॉडिफाय करायला लावलं. त्या जागेवर पहिल्यांदा इतिहासात, पहिल्यांदा मीरा भाईंदरच्या इतिहासात ते ज्या ग्रामपंचायत पासून की त्या जमिनीचा एका विकासकाला 27 कोटी रुपये महापालिकाचा खिशात भरायला लावले. रस्ता कोणाला पाहिजे होता? त्यांचा रिसॉर्टला, त्यांचा चेना इकडचा रिसॉर्टला, आणि महापालिकेला पैसे भरायला लावले. तेवढा थकले नाही, अजून आता एक अजून 27 कोटीचा त्यांनी प्रस्ताव टाकला की ह्यालाही सुद्धा पैसे द्या. म्हणजे तुमच्या जागेला 27 27 कोटीचे किती पैसे? त्यानंतर मला रिसॉर्टला सिमेंट रोड पाहिजे म्हणून अजून 25 कोटीचा सिमेंट रोड तयार केलं. म्हणजे 27 27 54 25 कोटी. तेवढं नाही, त्याला लागून मग एक नदी होती छोटी, चेना नदी बोलतो, त्यामध्ये 70 कोटीचा टेंडर. म्हणजे तुम्ही स्वतःचा प्रोजेक्ट आणि 100 कोटीचा आणि 150 कोटी रुपये सरकारी पैसे तुम्ही खर्च करायला लावले, हे सत्य आहे. आणि जागेवर काम चालू आहे तुमचं, आणि तुमचा प्रोजेक्टला तुम्ही करा रस्ता, तुम्ही करा नदी, तुम्हाला काय करायचं होतं 150 कोटी खर्च करायची महापालिकेच्या पैशाची? हे तुम्ही केलं आहे.
बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे हा जो कलादालन झाला, ह्याचं मूळ किंमत किती टेंडर ती आजही जागेवर आहे. हे आम्ही महापौर असताना, आमचा महापौर असताना तो मंजूर झाला. 25 कोटी त्याची किंमत होती आणि पहिला 5 कोटीचा होता. नंतर ते बोलले, नाही, आपण चांगलं बांधायचंय. आर्ट डायरेक्टर नितीन देसाईला आणला, मग ते 5 होला ते 25 कोटीवर गेलं. आता आम्ही माहिती काढली, ते 25 वरून 150 कोटीवर गेला आणि कधी तर टेंडरच काढला नाही. म्हणजे 25लाच वाढ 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 करून करून दिले दिले दिले. ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार तर महापालिका आल्या आल्या मी लोकांसमोर आणणार आहे आणि काढणार आहे. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, एसी कितीला येतोय, तरी कितीला घेतलं मी त्या दिवशी सांगेल. कार्पेटचा भाव काय, तरी कितीला घेतलं मी तुम्हाला सांगेल एका धावी. अशा अनेक आहे. टीव्हीची प्राइस कितीला आणि घेतली कितीला हे मी सगळं आपल्या समोर आणणार आहे. 150 कोटी एकदा महापालिका येऊ द्या, हे सगळं मी लोकांसमोर ठराव सहित काढून तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे आमचा कुठला आरोप, मी आज कुठल्याही पदावर नाही. मी एकदा निवडणूक पडलो, लोकांनी मला 2024ला माझा विश्वास केला, मला निवडून दिलो, जनतेसमोर गेलो, जनतेला परीक्षा दिली, मी निवडून आलो. आणि त्यानंतर मी आज कुठल्याही शासकीय पदावर नाही, माझी महापालिका नाही. मग तुम्ही माझा आरोप करणं हे मिनिंगलेस आहे, पण तुमचा आरोप करणं हे सत्य आहे. रॅपिडो जी, रॅपिडो ना, रॅपिडो एक दिवस त्यांनी मुंबईमध्ये रॅपिडो बोला, ये सब इलीगल, आप नहीं चला सकते, इस पे कारवाई करो. आणि तिसऱ्या दिवशी तोच व्यक्ती 10 कोटी रुपये त्याला जाहिरात देतो. ह्याचं मिनिंग काय? म्हणजे तुम्ही एका चोराला पकडतात आणि त्याच्यानंतर त्याच्याकडनं 10 कोटी जाहिरात तुमच्या ह्याच्यात येते. ह्याचं मिनिंग काय? ह्याचं मिनिंग काय? इसलिए आपकी कथनी और तुमचा कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. हे मला बोलायला कारण खूप वेळ जाईल. हे आरोप प्रत्यारोप करायला. शिवार गार्डन आज 12 एकरचं शिवार गार्डन आहे. आज आम्ही कोर्टात भांडत होतो, ते ठराव मीच करून दिलं की या ठिकाणी, पण आम्ही त्याला दिलं नव्हतं. आम्ही दिलं वर्धमान फॅन्टसी एक मोठी कंपनीला दिलं. त्यांनी काय केलं, ह्या लोकांनी त्याला राजकीय दबावाखाली आणून त्याच्याकडनं तो ताबा घेतला. ऍक्च्युअली ती जागा आम्ही दिलेली वर्धमान फॅन्टसी 12 एकर की या ठिकाणी तुम्ही टाउन पार्क करा, 2 रुपये तुम्ही फीस घ्या आणि लोकांना ते करा, बदल्यात 2 रुपये तुम्ही मेंटेन करा. हा आमची अटी शर्ती होती. ज्यावेळी त्यांनी अटी शर्ती भंग केली, आम्ही लोक कोर्टात गेलो, आम्ही त्याला रद्द करायला नोटीस दिली, तो कोर्टात गेला. त्यावेळी ह्या लोकांनी राजकीय प्रेशर आणून विक्रम प्रताप सिंगनी ते घेतलं. उदाहरण सांगतो, आणि हे सगळ्यांना माहित आहे, काही सांगायची गरज नाही, तुमची शिवसेना सगळ्या बैठका तिकडेच होतात, दुसरी कुठे होत नाही. आणि आज 12 कोटी 12 एकर जमीन हडपून कोण बसलाय? आम्ही बसलोय का? आम्हाला 7-12 7-12 सांगतात तुम्ही अख्खी 12, आणि हे महापालिकेचे जनतेचे पैसे. आज तुम्ही काय केलं, अजून दबाव आणून कमिशनर कडनं त्यामुळे ठराव करून घेतला, अजून 30 वर्ष त्याला द्यावं. ते तर आम्ही मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं आणि त्याच्यावर स्थगिती दिली म्हणून थांबलाय. नाहीतर इकडे हॉटेल आणि त्यांचं प्लॅनिंग चालू, हॉटेल आणि क्लब हाऊस बांधायचं महापालिका जमीनवर, आणि त्यांनी प्लॅनही तयार केलं होतं.
तर अशा लोकांपासून जनतेने सावधान राहायला पाहिजे. आणि बघा, मी मीरा भाईंदरमध्ये आम्ही एकदम स्पष्ट सांगतो, भारतीय जनता पार्टीने विकास केलं. आम्ही 9 वरनं 29 गेलो, 29 वरनं आम्ही 61 झालो, 61 वरनं अजून पुढे जाऊ, कारण या शहरामध्ये देवेंद्र फडणवीसजी, नरेंद्र मोदीजीच्या आशीर्वादाने आम्ही डेव्हलपमेंट केले. आम्ही विकासाचा मुद्दे घेऊन आलो. हे रोज काय फालतू फालतू गोष्ट घेऊन येतात, रोज कधी हे कधी हे. मी भस्मासूर आहे, तर मी परवापर्यंत काय संत होतो का? माझ्या ऑफिसला आले होते, दारी आले त्यावेळी, हे विसरले का? उदाहरण सांगतोय. आणि दुसरं ते सांगतात मला 50 मिनिटं बसवलं. अरे मी दिलगिरी व्यक्त केली त्यावेळी की मी ट्रॅफिकमध्ये अडकलो. आम्ही एवढे खालचे नाहीच आहे की एका मंत्रीला आमचा दारी आला त्याला करणार, पण ते स्वतःचा दर्जा लावून ठेवतो की एका नरेंद्र मेहता सारख्या व्यक्तीने त्याला 50 मिनिटं बसवलं. हे ते बोलतात. नरेंद्र मेहताने कधी असं केलं नाही, पण ते स्वतःच आपल्याला बोलतात की माझ्यासारख्या व्यक्ती त्यांना 50 मिनिटं वाट बघायला लावली. हे काहीतरी बोलायचं, लोकांना गुमराह करायचं. मी या शहराच्या जनतेला विनंती करतो, हम डेव्हलपमेंट करणार आहे, मी विकास करायला आलो आहे, त्याच्यात आमची ख्याती आहे, मास्टरी आहे. आता ते जागेचं बोलतात, उदाहरण के मेट्रोची जागा, मागच्या वेळी आम्ही टीडीआर घेतलं आमच्या कंपनीने, तर काय बोलले तुम्ही? टीडीआर घोटाळा, टीडीआर घोटाळा, टीडीआर घोटाळा, बरोबर का नाही? ते आरोप केले. आता आम्ही काय केलं, त्या कंपनीने बोललं यापुढे टीडीआर घ्यायचा नाही, जो शासनाचा नियम आहे त्याप्रमाणे त्याचा मोबदला घ्या आणि जागा द्या. एक नाही, इव्हन प्रताप सरनाईक साहेबांना सुद्धा पत्र आमच्या कंपनीने दिलं की तुम्ही याच्यात मध्यस्थी करा. कधी दिलं? तर 1.5 वर्ष अगोदर. ते करत नाही. उदाहरण सांगतो, ते करत नाही कारण की त्यांना जागा फुकट पाहिजे, तर फुकट कोणी जागा देत नाही. जे शासनाचा नियम आहे, शासनाची किंमत मार्केट व्हॅल्यू पेक्षा कमी आहे, तरी आम्ही तर पुढाकार घेतला की आम्ही जागा देण्यास तयार आहोत. जे काही शासनाचं धोरण असेल, नियम असेल, त्याप्रमाणे मोबदला द्यावा. ते कोणी असलं असेल तर आपण त्याप्रमाणे मोबदला देतो. काय नरेंद्र मेहताला देतो अशातला भाग आहे का? का सेव्हनला देतो अशातला भाग आहे? उगाच त्याला राजकारण करायचं आणि हे करायचं. सिम्पलीची गोष्ट आहे, खाली हे बातम्या आहे. मला सिंपल सांगायचं, आम्ही एवढे वाईट आहे, एवढं नालायक आहे, तर आमच्याकडे या ठिकाणी युती करण्यासाठी 50 मिनिटं वाट बघून, दालनात माझी वाट बघून, मी नसलो तरी तुम्ही थांबले होते. का थांबले होते? आम्ही त्यावेळी का राजा हरिश्चंद्र होतो का? त्यावेळी तुम्ही थांबले कारण तुम्हाला माहित आहे की आम्ही खरे आहोत, तुम्ही खोटे आहोत. हे सगळं महापालिका सत्ता आली की आपले हे सगळे बाळासाहेब ठाकरे मैदान, तो 8 कोटीचं टेंट, हा शिवार गार्डन, तो चेना क्रीक, हे सगळं निघणार आहे. हे सगळं ठराव करून मी तर इन्क्वायरी लावणार, चौकशी लावणार. त्यापेक्षाही मोठा, ज्यावेळी ढोले आपल्याकडे कमिशनर होते, मान्य मुख्यमंत्री त्यांची चौकशी लावली, अजून कोणी नाही की एवढा मोठा भ्रष्टाचार होणार. आमचे प्रताप सरनाईक साहेब त्या पत्र देतात अँटी करप्शनला की ही इन्क्वायरी चुकीची आहे.
म्हणजे सरकार एकाची इन्क्वायरी करते, ह्यांना काय पोटात दुखलं? कारण की ह्यांना माहित आहे हा गेला तर मलाही घेऊन जाईल, म्हणजे ढोले अडकला तर हाही घेऊन जाईल. कारण त्यांनी यांचे मोठ्या प्रमाणात बकासला जे इको सेन्सिटिव्ह सांगितलं तिकडे इको सेन्सिटिव्हिटी एनओसी नाही, परवानगी नाही, पर्यावरण नाही, काही नाही असताना ते काम चालू आहे. आता का ते इको सेन्सिटिव्ह आणि पर्यावरणवाले गप्प बसले मला माहित नाही, पण या दोन्ही नाही, हे सगळे ढोलेंनी अशा प्रकारची अनेक कामं केली. त्याच्या बिल्डिंगला इलिगल FSI दिलं, मोठ्या प्रमाणात त्याचे घोटाळे केले, विक्रम प्रतापचा इलिगल रस्त्याला असताना त्याला परवानगी दिली, अशा अनेक गोष्ट आहे. आणि सरनाईक साहेबांना एक भीती व्हायला लागली की माझी सुद्धा फाईल त्या ढोलेमध्ये उघडली जाईल आणि मी एक्सपोज होईल, माझं मंत्रीपदी जाईल आणि माझ्यावरही कारवाई होईल. म्हणून ते पत्र देतात त्यांना, मंत्री असून. मला सांगा कुठला असं आहे, मुख्यमंत्री इन्क्वायरीला सांगतो आणि मंत्री बोलतो चुकीची आहे. हे पहिल्यांदा असेल राज्यात, देशात पहिल्यांदा असं झालं असेल. ह्याचं मिनिंग काय समजायचं? इन्क्वायरीलाच गेलंय ना, तर इन्क्वायरी होऊ द्या ना, तुम्हाला काय अडचण होती? इन्क्वायरी मध्ये तुम्ही पत्र देतात, याचं मिनिंग काय समजायचं? या सगळ्या बाबी आहेत. मी या परत एकदा सांगतो, आम्हाला विकास करू द्या, आम्ही डेव्हलपमेंटला आलोय, आम्हाला डेव्हलपमेंट करू द्या. घडी घडी झालं, कधी मला जोडतात, कधी माझ्या मुलगाला जोडतात, कधी माझ्या कंपनीला. अरे विकासाबद्दल बोला, भाजपबद्दल बोला, सेनाबद्दल बोला. दरवेळी तुम्ही तुमचा, आमच्या पक्षात नरेंद्र मेहता नाही, आमच्या पक्षात भाजप आहे, त्यांच्याकडे आहे. मी सरनाईक, मी सरनाईक, मी चारदा निवडून आलो, मी चारदा निवडून आलो, मी प्रताप सरनाईक, हे ते करतात. आमच्याकडे बघा माझा भाग, आम्ही भाजपच करतो, आम्ही भाजप भाजप करतो. मी नरेंद्र मेहता, मी नरेंद्र मेहता असं कधी म्हटलं नाही. पण त्यांना एवढा अहंकार आहे, घमंड आहे, त्यांना वाटतं त्यांच्यामुळेच निवडून आले. एकदा भाजपने हात काढू दे तुमचा मागून, तुम्हाला समजेल की काय आहे. तर ह्या मला आज तुम्हाला सर्वांना सांगायचं होतं की त्या सगळ्या फालतू गोष्ट चालू आहे, जनतेने याकडे दुर्लक्ष करावं. आम्ही विकासासाठी आलेलो आहे, आम्हाला डेव्हलपमेंट करू द्या आणि या टाइम आल्यावर योग्य सगळ्यांचा हिशोब होईल. आम्ही चुका केली असेल तर आम्हाला चुकाचा भोगावा लागेल. तुम्ही आज व्यक्तिगत आले, टीका टिप्पणी करायला लागले, ही तुमच्याकडनं अपेक्षा नव्हती. तुमच्या घरात ही फॅमिली आहे, कुटुंब आहे, तुम्ही काय करतात नाही करतात ते आम्हाला सगळं माहित आहे. पण त्या खालच्या थरावर आम्हाला जायचं नाहीये, कारण या खालचं राजकारण मला करायचं नाहीये. पण हे कधी आपणही आत्मचिंतन केलं पाहिजे, हेच तुम्हाला मला सांगायचं आहे. काय विषय काय? आता बघा, प्रताप सरनाईक विषय म्हणजे आयदा तरी सांगा, प्रताप सरनाईक शिवसेनेचा वजूदच नाहीये. प्रताप सरनाईक विषय शिवसेना आहेत का? त्याला अहंकार झालाय, घमंड झालाय की मीच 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 प्रताप सरनाईक, प्रताप सरनाईक. अरे प्रताप सरनाईक ही शिवसेना आहे म्हणून तुम्ही या शिवसेने हात काढला ना तर कुठलेही नसणार. हे शिवसेना आहे म्हणून आम्ही नाही करत. अहंकार झाला त्यांना, प्रताप सरनाईक, प्रताप सरनाईक, प्रताप सरनाईक काय लावलंय. धन्यवाद.
आता तुम्ही सांगताय की 15 असा आरोप केलाय तुमच्यावर की भाजपनी कलंकित उमेदवारांना, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, अशा उमेदवारांना आपण उमेदवारी दिलेली आहे.
असं आहे, आता काल त्यांचा एक कार्यकर्ता, त्याचा गुन्हा झाला, त्याचा पोस्को आहे, उदाहरण सांगतो. आता विक्रम गुन्हे नाही का? राजू भोईरवर गुन्हे नाही का? महापालिकेचा एक गुन्हे अजूनही पेंडिंग आहे. कुठे? पोलीस स्टेशन. त्यांनी बोगस बनावटी सीसी छापली. त्यांचा जिल्हा अध्यक्षच आहे ना, आमचा जिल्हा अध्यक्ष आहे का? जिल्हा अध्यक्ष आला म्हणजे सगळं पक्ष आला. उदाहरणार्थ कमलेश भोईरवर इलिगल बिल्डिंगचे गुन्हे दाखल आहेत, नाही आहे का? मला सांगा ना. आणि प्रताप सरनाईकवर खरे म्हणजे इको सेन्सिटिव्ह आणि हे दोन्ही गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, पण ते करत नाही, तो भाग वेगळा आहे दबावाखाली. तर आम्हाला गुन्ह्याचं शिकू नका. मी तुम्हाला परत सांगतोय की आम्ही जनतेसमोर गेलोय, जनता आम्हाला न्याय देतील जनता. आणि जे जे आहे सगळ्यांनी आपलं आपलं ऍफिडेव्हिट दिलेलं आहे.
तर प्रियंका राजपूतची नियुक्ती तुमच्याबद्दल झाली आहे आणि तिने तुम्हाला सहयोग केलाय.
तुम्ही त्यांना पत्र दिलं शासनाकडे त्यांची नियुक्ती संदर्भात.
प्रताप सरनाईक मंत्री करा, एक पत्र नाही दिलं तरी माझं, कारण की सरकारमध्ये मी आहेत ना, तर आमचं पण एक वोट आहेतच ना. तर सरनाईकला सगळे खोटे काम करायला मीच सांगितलंय का?
मेहता जी, जिस तरीके से एक दूसरे पे आप लोग आरोप कर रहे हैं, 16 तारीख के बाद
हा, मराठी संपला. चला, धन्यवाद आप सबको. आज की बैठक इसलिए है कि 9 तारीख को शुक्रवार को शाम को 4:30 बजे महाराष्ट्र के मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहब ये मीरा भाईंदर में जनसभा के लिए आ रहे हैं और सभा के माध्यम से इस शहर का आने वाला डेवलपमेंट कैसा होगा, इस शहर के लिए क्या क्या करने वाले हैं, ये स्मार्ट सिटी कैसी होगी, इस दिशा में वो अपना संबोधन करेंगे और मीरा भाईंदर के लिए बहुत सारे उनके विजन है, वो जनता के सामने रखेंगे. तो आपके माध्यम से विनती करना चाहता हूं कि इस सभा का शुक्रवार को 9 तारीख को शाम को 4:30 बजे हिंदू हृदय बाला साहब ठाकरे मैदान के अंदर ये सभा का आयोजन हुआ है. तो आपके माध्यम से जनता तक पहुंचे और जनता उपस्थित रहे और खुद देवेंद्र फडणवीस साहब को सुने इस शहर में उनके डेवलपमेंट प्लान क्या है. इसलिए इस बैठक का आयोजन किया गया था. हमने वैसे तो बैठक इसीलिए आयोजित की थी, लेकिन बाद में पता चला कि प्रताप सरनाईक साहब ने फ्रस्ट्रेशन के अंदर आ गया और कुछ हार उनको दिख रही है, इसलिए कुछ ना कुछ रोज बड़बड़ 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 करते रहते हैं एग्जाम्पल. और मुझे जवाब भी देना उचित नहीं लगता है, लेकिन कभी कभी जवाब नहीं दे लोगों को लगता है कि यही सत्य है एग्जाम्पल. विषय.